बातमी आहे Neelam Gorhe यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भातील. 10-10 कोटींचे घोटाळे करणारे टीका करत आहेत. उपसभापती Neelam Gorhe यांनी विरोधकांवरती ही टीका केली आहे. उपसभापती Neelam Gorhe यांनी विरोधकांवरती ही टीका केली आहे. 10-10 कोटींचे घोटाळे करणारे हे आता टीका करू लागलेले आहेत. Neelam Gorhe यांनी विरोधकांना सुनावलेलं आहे.
आतापर्यंत अनेक वेगवेगळ्या योजनांच्या मध्ये ज्यांनी कोट्यवधी रुपयांचे भ्रष्टाचार केलेले आहेत, 12,000 कोटी, 13,000 कोटी, 14,000 कोटी, ते एवढं सरकारचं नुकसान ज्यांनी केलं तेच आज काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे लोक आज हे प्रश्न विचारत आहेत की तुम्ही पैशाचा अपव्यय करताय. तुम्हाला पुणे शहरातल्या लोकांना माहिती असेल की अगदी तुरुंगात जाऊन आलेले त्यांचे सुद्धा अनेक नेते या ठिकाणी आहेत भ्रष्टाचारासाठी. आणि म्हणून या बाबतीमध्ये जनतेची दिशाभूल करून कसंही करून आपल्या या महिला ज्या आहेत त्यांचा विश्वास सरकारवरचा उडावा म्हणून हे एक षडयंत्र आहे.